नगरपालिकेच्या नाक्यावर सध्या प्रचाराचा मोठा धुरळा उडतोय. वाशिममध्ये मात्र उमेदवारांनी प्रचाराचा हायटेक फंडा वापरलाय. पाहूया.
जमिनीवरती पडते आणि त्याची कोंब आता आम्हाला दिसू लागली.
कुठे एलईडी स्क्रीनवर थेट बाळासाहेब ठाकरेंचा आवाज, तर कुठे प्रतिकात्मक रोबो, तर कुठे जादूचे प्रयोग, असा हटके प्रचाराचा थाट सध्या वाशिम नगरपालिकेच्या नाक्यावर आहे. रोज संध्याकाळी शहराच्या चौकात एलईडी स्क्रीन घेऊन वाहन उभं राहतं आणि मग जमलेल्या ताई माई अक्कांना मतदान करण्याचं आवाहन केलं जातंय. शहराच्या चारही बाजूला मोठमोठे बलून लावण्यात आलेत. शिवसेना आणि भाजपची राज्यात युती झाली असली तरी वाशिममध्ये मात्र दोन्ही पक्ष एकमेकांसमोर शड्डू ठोकून उभे आहेत.
माझ्या कारकिर्दीमध्ये अडीच वर्षाच्या मी बावन्न करोडची वाढीव पाणी पुरवठा योजना, तीस करोड रुपयाची घरकुल योजना, तेहतीस करोड रुपयाची अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम योजना, भूमिगत गटार योजना असे एकशे तेहतीस करोड रुपयाची कामे आणली आणि ऐंशी टक्क्यापर्यंत काही कामे पूर्ण पण केली.
शिवसेना हायटेक प्रचार करते म्हटल्यावर भाजप तरी कसे मागे राहतील? त्यांनी शिवसेनेपेक्षा जास्त उंचीचे बलून आकाशात सोडलेत. एवढंच नव्हे तर भाजपनं चौका चौकात गाण्यांची मैफलही आयोजित केली आहे.
तारखेला ही सारी मिटवा या कटकट, बटन कमळाचं दाबायचं. सारी मिटवा या कटकट.
दिवसाला सूर्यनारायण आहे, रात्रीला लाईट. मग पोचायचं कसं? आम्ही हवेत बलून सोडलाय. हा बलून छान आमचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. रेडिओ नक्की आहे, त्या माध्यमानं लोकांपर्यंत पोहोचण्याची आमची मानसिकता आहे.
आता या हायटेक प्रचारात कोण बाजी मारतं याची उत्सुकता वाशिमकरांना लागली आहे. पण या निवडणुकांमुळे अनेकांना रोजगार मिळाला आहे, शिवाय फुकटची करमणूकही. प्रणय निर्माण, ABP MAJHA, वाशिम.